आताच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, vaijapurचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे सुद्धा या ठिकाणी उपोषणाला भेट देण्यासाठी आले. तर भाऊला या आंदोलनाची पार्श्वभूमी मी थोडक्यात या ठिकाणी मांडतो. <clears throat> भाऊ, आम्ही दहा तारखेला दहा दहा तारखेला तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं की महाराष्ट्र सरकारने जो दहा ऑक्टोबरला जी आर काढला तो संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, एन डी आर एफचा जी आर. तर त्या जी आरनुसार दहा ऑक्टोबर रोजी निघालेल्या जी आरनुसार सतरा ऑक्टोबरला श्रीरामपूर पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाटप करण्यात आलं. त्यामध्ये कोरडवाहू जर असेल तर साडेआठ हजार, निम बागायती जर असेल तर सतरा हजार आणि फळबाग कायमस्वरूपी बागायत असेल तर साडेबावीस हजार असे आपल्या सर्व आप्तइष्ट नातेवाईकांना पैसे पडले. ठीक आहे, त्यांना दिवाळीच्या अगोदर पडले, आपल्यापेक्षा चार आठ दिवस आधी पडले, चांगली गोष्ट आहे म्हणलं, आपल्याला इतिहास धर्तीवर भेटल. परंतु आपल्याला जेव्हा पैसे पडले भाऊ, त्यावेळेस मात्र त्या निकाशात आणि त्या शासन निर्णयाची पूर्ण पायमल्ली आणि पूर्ण दुर्लक्ष करण्यात आलं. आपल्याला कोरडू म्हणावं तर साडेआठ हजारांना पडले नाही, निमबागायती म्हणावं तर सतरा हजारांना पडले नाही, आणि फळबाग म्हणावं, फळबागाचा तर विचारच केलेला नाही vaijapur तालुक्यात, एक टक्का सुद्धा फळबाग दाखवलेली नाही. मग vaijapurमध्ये फळबागच नाही का, हा संशोधनाचा भाग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय भाऊ, नांदूर मधमेश्वरची पंचेचाळीस गावं असेल किंवा वरती काही गावं आहे, असे चोपन्न गावं तर कमांड एरियात आहे, जिथं रजिस्टरी करायला गेलं तर कोरडवाहूच्या तुलनेत डबल पैसे भरावे लागतात. बागायती क्षेत्र त्या ठिकाणी म्हणलं जातं, त्यांचे सुद्धा तहसीलदारांनी कोरडवाहूमध्ये लावले. दुसरी गोष्ट, ज्याची बोर आहे, बोरवेल आहे, विहीर आहे, कुठल्याही कारणाने ज्याचा बागायती शेततळ असेल तर त्याला सुद्धा बागायती करा असा जी आर आहे. हिंगोलीच्या सरपंचांनी तो यांना आणून पण दिलेला आहे आमच्या निवेदनाच्या आधी, का हे क्षेत्र बागायती म्हणून लावा, त्याच्याकडे सुद्धा प्रशासनाने दुर्लक्ष केलं आणि आपल्याला ऐंशी टक्क्याच्या हिशोबानं भाऊ पंच्याऐंशी रुपये गुंठ्यांना सहा हजार आठशे रुपये प्रति हेक्टरी वाटण्यात आले. आणि तेच पैसे श्रीरामपूर तालुक्यामध्ये ऐंशी टक्केच क्षेत्र गृहीत धरलं, ज्याचं शंभर गुंठे त्याला ऐंशी गुंठ्याचे दिले, पण ती एकशे सत्तर रुपयांनी दिले, ते तेरा हजार दोनशे रुपये होतात भाऊ. आपल्याकडं हीच रक्कम सहा हजार आठशे रुपये देण्यात आली, तर आपलं सात हजार दोनशे रुपयाने खिसा कापलेला आहे. आणि हे जे तहसीलदार आहे भाऊ, यांना तसं तुम्ही आता तुमचे चांगले संबंध आहे वरती सुद्धा मला माहिती आहे, हे आपले तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी यांना राजस्थानमध्ये वाळवंटी प्रदेशात जाऊ द्या, हे ऊस कोरडू होलवत्या, बागायती असणारी फळबाग कोरडू होलवत्या. तिकडं जर बागायत होत असेल वाळवंटात तर आपली आपली शेती आपली आपली बागायती आपण करू. मी आपल्याला विनंती करतो, आमच्या मागण्यासाठी कुठं आपल्याला मंत्र्याला फोन करायची गरज नाही भाऊ, आपल्याला कुठं शासन निर्णय बदलायची गरज नाही. फक्त दहा ऑक्टोबरच्या शासन निर्णयाचं तंतोतंत पालन करा, आमचं बागायती क्षेत्र बागायती लावा, रिपंचनामे करा, ही आमची रास्त भावना आहे, त्याला आपण पाठिंबा द्यावा, या मुजोर प्रशासनाकडून ती मान्य करून घ्यावा. ही आपला समस्त शेतकरी संघटना व vaijapur तालुक्याच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या वतीने विनंती करतो आणि आपण सुद्धा या ठिकाणी आपली भूमिका विशद करावी अशी आपल्याला विनंती करतो.
बरं का भाऊ, तहसीलदार साहेब आहे का लय जड माणूस, काहीच नाही. ऐका ना, जड का आतड्याचा. आम्ही काल इथं मुक्कामी होतो का, एवढं मोठं घुशी ते गोंधळासारख्या दोन तीन घुशी इथून गेल्या. आणि शेजारी पाजारी इथं काय म्हणे, एक वाजता रात्री इथं मोठं साप आहे म्हणे समजा. आम्ही इथून लाईट घेत होतो मधून, आपल्या अविनाश पाटला नाही का दोन बोर्ड आणले इकत, ते मधून देत नव्हते, तिने मधून दोन बोर्ड जोडून दिले. आम्ही इथं मग लाईट जोडला, फॅन जोडला. पण हे तहसीलदार साहेब आहे का काही खरं नाही. वळूनच्या गाड्या ते धरायचं असल्यावर मग रविवारी येत्या. आणि असं आमच्यासाठी अजून डॉक्टर नाही इथं. हे थेटे पाटलेलं आहे का भाऊ? बरं का भाऊ, थेटे पाटलेलं आहे. काल बीपी वाढला होता यांचा, पहाटे तीन वाजता बीपी वाढला होता यांचा.
साहेब दोन दिवस झाले आज आज दवाखान्यात डॉक्टर कोणी आलेलं नाही.
कोणीच नाही आला. आरोग्य आरोग्य विभागचा एक माणूस सुद्धा नाही आला इथं.
दहा बारा जण आहे, दोघं जण पैसे नाही पण होते रात्री दहा बारा.
मग मी पण आहे ना अजून सकाळपासून आहे का अजून कोणी सांगावं ना काही खायला का बियले काही घेणं नाही कोणाला इथं. आणि ते तहसीलदार साहेब आहे का त्या दरवाजा जर गेलो कोणी लेडीज बिडीज सुद्धा त्यांच्या आई सारखी बाई तरी मध्ये येऊन देत नाही त्यांना माहिती तिथं.
यांना काय घेणार?
ते का ते त्यांचे ते चपराशी पाहिजे जर्किंग आले. हा तो तिथं आहे तो. हे बोलत नाही कोणी, त्याला विचार नाही तुम्ही.
मध्ये जाऊ दे, मध्ये नाही जाऊन देत ते. मध्ये येऊ नका म्हणते. आता मध्ये काय खाऊ राहिलं?
हे म्हातारे कोतारे माणसं घ्यायचे अपंग, त्यांना काही नाही ते.
मध्ये काही जाऊ दे, आपण काय असू काय असू काहीच काहीच नाही.
आणि त्यांना आहे ना बरं का भाऊ, तुम्हीच नीट करू शकताय फक्त, कोणी नाही करू शकत, तुम्हीच करू शकताय तेवढं.
ते म्हणते मध्ये येऊ नका, मध्ये येऊ नका. आता काय मध्ये काय आपण काय करू राहिलं पाहिजे? कधी मध्ये सुद्धा जाऊन देत नाही.
तालुक्यात शेतकरी संघटनातर्फे जे उपोषणाला बसलेले जे मागण्या आहेत ते आत्ताच गणेश भाऊनी सांगितलं. मी जास्त त्या मागण्यांबद्दल बोलणार नाही. दोन तीन गोष्टींचा खुलासा करेल जे खरं आहे.
कारण की हे मागण्या आहे, रास्त मागण्या आहे. ते गणेश भाऊ आत्ता बोलले तर कोरडवाहूला आठ हजार पाचशे, हंगामी बागायतीसाठी सतरा हजार प्रति, कायमस्वरूपी बागायतीसाठी बावीस हजार. आता कमांडचे जे गाव आहे त्याला योग्य आहे, म्हणजे यांनी घर बसल्या पंचनामे केले असं दिसून येतं.
बरोबर.
विहिरीकरता काही झालं नाही. सर्वप्रथम मी तुमची सगळ्यांची माफी मागतो. मला काही नगर अध्यक्ष व्हायचं नाही आहे, खूप वेळ राहिलेलो आहे, पण पक्षाने गळ्यात माळ टाकली म्हणून मला येता आलं नाही. काल ए बी फॉर्म द्यायचं होतं, हे होतं, काही नाराजगी असतात म्हणून मी सगळ्यांची माफी मागेल. आणि मला माहीत पण काल संध्याकाळी झालं, मला अविनाश पाटलांनीच सांगितलं का असं असं उपोषण चालू आहे.
ते संध्याकाळपर्यंत होते इथं सात वाजेपर्यंत.
कारण की आता शेतकरी संघटनामध्ये काम करणारे सगळे माझे जवळचेच आहे. राजूभाऊ आपण सांगितलं, मी तीस वर्षाच्या राजकारणात माझा विरोधक असो का मित्र असो, मी कधीच कोणाच्या खोड्या केलेल्या नाही. माझी खोड्या करायची सवयच नाही आहे. मी कधीच राग काढत नाही, कधीच काही नाही. आत्ता पाच सहा वर्षात आपल्या तालुक्यात चालू झालेलं आहे, पहिले असं काही नव्हतं. तर कोणी काय त्याचं इच्छा असते ती राजकारणात विरोध करायची, हे करायची, तर आपण समोर जायला पाहिजे. सगळेच आपल्या विचारात देवाला नाव ठेवणारे लोक आहे. महाभारतामध्ये तुम्ही बघितलं, रामायणमध्ये बघितलं, तर आपण तर मनुष्य आहे, तर आपल्याला नाव ठेवणारच आहे. तर त्याचं लगेच लोकांवर हे करायचं हा माझा स्वभाव नाही आहे. पण जे तुम्ही सांगितल्या हे मागण्या, हे शंभर टक्के प्रशासनाची चूक आहे. आता माझ्या मित्रांनी सांगितलं का तहसीलदारनी काय केलं, खरं म्हणजे हे दोन्ही कामं तहसीलदारचे आणि कृषी अधिकाऱ्याचे होते.
बरं का साहेब, काल आहे ना.
मी तुम्हाला एक मिनिट भैया, मी तुम्हाला शंभर टक्के शब्द देतो का आचारसंहिता उद्या या दोन्ही मार्गावर, म्हणजे जे तहसीलदारच्या बाबतीत बोलले, पण हे जे मी आजच्या आज महसूल मंत्र्यांना बोलतो का असा असा प्रकार झालेला आहे. एस डी एम तहसीलदारांना तर मी आत्ताच बोललो, आमची स्क्रुटनी चालू होती, ते येऊ पण लागले, म्हणजे आमचं बोलणं झालं तिथे. म्हणलं ते बसलेले, कारण की मला गणेशनी सांगितलं, आता गणेश कदम आले होते तिथे. तर शंभर टक्के ह्याच्यावर मार्ग काढू, मी तुमच्या सोबत आहे. मी पण बसलो आता, पण मी गुत गुतलो आता आजूभाऊ तिथे. एकदा माणूस गुतल्यावर काय होतं ते तुम्हाला माहिती आहे चांगलं. नाही तर मी पण तुमच्याबरोबर उपोषणाला बस बसलो बसलो असतो. vaijapur शहरात पंचवीस तीस वर्षापासून जे पण कुठले कोणी पण उपोषण केलेलं असेल, मी त्याला गेलो नाही असं कधीच झालेलं नाही. मी आजच नाही बोलत. भाऊ बरोबर आहे का नाही? तुमचे किती उपोषण मी सोडले? गणेशराव तुम्ही उपोषणाला बसले, आलो का नाही प्रत्येक उपोषणाला?
त्यावेळेस मला थोडा वेळ झाला, पण इथे असल्यावर का तालुक्यात आजच बोलत नाही मी, दोन चार दिवसाचं, मी पंचवीस तीस वर्षाचं बोलतो. कधी पण म्हणजे पंच्याण्णव पासून कुठलं पण उपोषण झालं, माझ्या विरोधातलं पण उपोषण असलं तर मी पहिल्या दिवशी गेलेलो आहे. ते तर तुमचा जो प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. जेव्हा शासन निर्णय देतो, शासन आपल्या बाजूच्या तालुक्यात पैसे भेटतात आणि अधिकाऱ्यांच्या काम सु सुकारीपणामुळे, तलाट्यांच्या काम सुकारीमुळे आपले गोरगरीब जेव्हा शेतकऱ्यांवर अन्याय होतात, हे अन्याय खूप मोठा अन्याय आहे, हे आपण सहन करणार नाही. मी आजच्या आज हे करू. म्हणजे कारवाईचं तुम्ही बोलले ते पण मला एक त्याच्या बाबतीत ह्याच्या बाबतीत नाही, त्याला काही आचारसंहिता नाही आहे, ही त्यांची चूक आहे. पण जे दुसरं बोलले ते पण शंभर टक्के आपण करू, एवढंच तुम्हाला या प्रसंगी शब्द देतो. तहसीलदारला आणि एस डी एम साहेब ते येणारच आहे थोड्या वेळात. माझी एवढीच विनंती राहील का ते लेखी देतील, पण ते माझ्याकडे लागलं हे सगळं क्लिअर करायचं.
दोनच हेक्टर देऊ लागले भाऊ. दोनच हेक्टरची मदत देऊ लागले. दोन हेक्टर
हा, तर ते पण जे जे मुद्दे आहे ना तीन हेक्टरपर्यंत, ते पण क्लिअर करायला लावून त्यांना. आता आपल्याला दोन हेक्टरचे बारा बारा हजार रुपये पडले, तेरा हजार रुपये, तेरा दोनशेच पडले ना. आणि असं कुठले आपल्या हंगामी बागायती सगळीच आहे ना आपली.
साहेब आम्ही ना
तसं बघितलं तर हंगामी बागायत जिरायती जमिनी कुठे राहिलं vaijapurमध्ये?
साहेब आम्ही कोपरगाव तालुक्यात निम्मी जमीन माझी इकडे निम्मी इकडे आहे, पण आम्हाला दोनदा पैसे आले कोपरगाव तालुक्यात, ते पण सतरा हजार रुपये.
हे हे कशामुळे झालं हे केलं, जिल्हाधिकाऱ्यांशी पण मी बोलतो.
आम्ही लाभार्थी आहेत.
शंभर टक्के बावनकुळे साहेबांच्या आता त्यांची ते हे चालू आहे मीटिंग, आणखी यायच्या पहिलेच मी फोन लावला होता, त्यांचे पी ए म्हणे का आठ साडेआठ नंतर फोन करा, त्यांच्या कानावर हे निवेदनचं मला व्हॉट्सॲप करा तुम्ही. हां, तुम्हाला हे करतो. परत एकदा सर्व शेतकऱ्यांची मी मनापासून माफी मागतो का मला यायला उशीर झाला शहरात असताना सुद्धा. एवढंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.
हॅलो, धन्यवाद भाऊ. तुमच्या माहितीप्रमाणे हे निवेदन आपलं व्हॉट्सअप करतो. महसूल मंत्री, जिल्हाधिकारी यांनी जर काही तसं सूचना केल्या तर निश्चित आमचा प्रश्न हा मिटणारच.
हा ते आपलं
आमच्यासाठी काय विशेष शासन निर्णय नाही करायचा, चूक दुरुस्त करायची.
तो निर्णय नाही, चूक प्रशासन चूक दुरुस्त करायची, निर्णय शासनाने करून टाकलेला आहे.
हा, करून टाकलेला आहे.
चूक कोणाची आहे? लोकांची, प्रशासनाची चूक आहे.
प्रशासनाची.
शासन
गोदावरी नदीचे बी अजून काहीच मिळालं नाही, एक रुपया पण नाही.
भाऊ इथं अं, तीनशे कोटी यायला पाहिजे होते, तर चौऱ्याण्णव कोटीवरच आवरलं
पूर गेले.
आवडलं.
या vaijapur तालुक्यात.
चौऱ्याण्णव लाख. आणि हे बचत अधिकारी आहे, यांना प्रशासनात वर घेणार.
म्हणजे भाऊ हे सहा हजार आठशे रुपयांना चौऱ्याण्णव कोटीत वाटप झालंय.
चौऱ्याण्णव कोटीवरच आलं, तीनशे कोटी यायला पाहिजे होते त्या हिशोबात श्रीरामपूरच्या हिशोबात, म्हणजे दोनशे कोटी या वैजापुरातल्या यांच्या हलगर्जीपणामुळे.
किंवा यांच्या याच्यामुळं दोनशे कोटीची
आता याला काय करावं लागेल, यांचा रिपोर्ट तिथून बदल करावा लागेल.
हो.
म्हणजे चूक यांची सगळ्या यांनी क्लिअर करायचं, मग त्याचा प्रस्ताव कलेक्टरला पाठवावा लागेल, मग कलेक्टरहून तिथून कमिशनर तिथून मंजुरी घ्यावी लागेल.
हा. हा.
म्हणून मी म्हणतो काय बावनकुळे साहेबांना सांगायचं.
हो, बरोबर.
यांना एक दुसरी विनंती भाऊ, यांना राष्ट्रपती पुरस्कार जाहीर करा. यांना काही कळतं का जी आर भानगडी?
दोन तारखेला.
हा, एस डी एम असतील, हे तहसीलदार असतील.
आणि भाऊ बर का, प्रत्येक गावाची एक खंत आहे, कुठलाही तहसील आपला तलाठी फोन उचलत नाही आणि तो गावात अवेलेबल नसतो.
कोणाचेच नाही भाऊ इथे एवढे अपंग लोक येतात की ते ते- त्यांचे फोन आम्ही आमच्या फोन लावून दिलेले.
आता मी माणसाची
कोणीच उचलत नाही
हा, आता ते आता ते
चार वाजता
फोन इथे.
केलं, आता कागदपत्र दिले, आता
आता बिचारा माणूस अपंग आहे एवढा.
उठा एक मिनिट.
कागदपत्र आता दिले पाहिजे एवढं आता.
उठा ना तुम्ही, एक मिनिट उठा, एक मिनिट उठा.
हो, उठा ना.
हे काय त्यांची.
या ठिकाणी भाऊ आले आणि भाऊ पुन्हा सांगितलं की आम्ही जे महसूल मंत्री त्यांच्याबरोबर चर्चा करू आणि या ठिकाणी प्रशासक शिष्टमंडळ येणार आहे.
येऊ लागलं
आपल्या शेतकऱ्यांचा जो जिव्हाळीचा विषय जोपर्यंत या ठिकाणी मार्गी लागत नाही तोपर्यंत हे आंदोलन त्या ठिकाणी चालूच राहणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना परत विनंती आहे की आपण या ठिकाणून कोणीही हालायचं नाही. हे आठ दिवस चालू द्या, दहा दिवस चालू द्या, जोपर्यंत, कारण या ठिकाणी गंगापूर तालुक्यात सुद्धा पैसे मिळालेले भाऊ, पैठण तालुक्यात सुद्धा पैसे मिळाले आणि इथून फक्त शंभर फुटाचा गंगाचा अंतर आहे, पलीकडल्या शेतकऱ्याला सतरा हजार आणि इकडल्याला सहा हजार रुपये.
येऊ लागलं शिष्टमंडळ
दोन दोन मिनिटं बोलू.
या ठिकाणी थोड्याच वेळात डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी येणार आहे.
उपोषणाच ठिकाणी ते तिथे ते हे चालू आहे, स्क्रुटनी चालू आहे, तर ते आटपल्या काय येणार आहे का? मी बोललो त्यांना.
हे बघा मी.